Hello friends, welcome to Marathi Tech Masala channel. आज आपण बघणार आहोत मायक्रोसॉफ्टचे अकाउंट कसे काढतात. तर मायक्रोसॉफ्टचे अकाउंट का काढायचे? तर मायक्रोसॉफ्टचे अकाउंट काढल्यानंतर आपण जो I D refer करतो तर तो I D आपण मायक्रोसॉफ्टच्या ऑल डिव्हाइसवरती आपण इझिली लॉग इन होऊ शकतो. म्हणजे मायक्रोसॉफ्टचे अकाउंट काढल्यानंतर आपल्याला for example Windows phone, Windows tablet अशा कोणत्याही डिव्हाइसवरती इझिली लॉग इन होता येते. चला तर मग बघूयात मायक्रोसॉफ्टचे अकाउंट कसे काढतात. फर्स्ट गुगल ब्राउझरमध्ये sign up dot live dot com हे एंटर करा. तर आता आपण बघतोय मायक्रोसॉफ्टच्या या साइनअपच्या फॉर्मवरती आपण आलेलो आहोत. इथे आपल्याला एक नवीन अकाउंट काढायचे आहे. तर तुम्ही इथे बघतायत की हा फिलअप फॉर्म आलेला आहे. फर्स्ट नेम एंटर करायचे, फर्स्ट नेम एंटर करा, last name, user name enter करा. आता तुम्ही इथे बघतायत की मी इथे जीमेल I D enter केलेला आहे. तुम्ही इथे तुमचा अदर ईमेल I D पण टाकू शकता, फॉर एक्झाम्पल हॉटमेल, आउटलुक. तर मी इथे जीमेलचा एंटर केलेला आहे. आता पासवर्ड एंटर करा, री एंटर पासवर्ड. आता तुम्ही इथे खाली बघतायत की इथे कंट्री रिजन दिलेला आहे. तर इथे इंडिया कंट्री सिलेक्टेड आहे. तुम्हाला कोणती कंट्री सिलेक्ट करायची आहे तुम्ही सिलेक्ट करू शकता. इथे ऑल कंट्रीज अवेलेबल आहेत. आता इथे बर्थडे डेट एंटर करायची, डे, इयर, जेंडर सिलेक्ट करा. आता इथे तुम्ही खाली बघतायत की इथे कंट्री कोड दिलेला आहे. इथे युनायटेड स्टेट्स सिलेक्टेड आहे. मी इथे सध्या इंडिया सिलेक्ट सिलेक्ट करते. फोन नंबर एंटर करायचा. आता इथे खाली बघतायत तुम्ही की इथे एक कॅप्चा दिलेला आहे. तो कॅप्चा या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे. X K S G G capital X G R J. तर इथे तुम्ही खाली बघतायत की इथे एक बॉक्स आहे छोटासा. इथे आहे की send me promotional offers from Microsoft, you can unsubscribe at any time. तर याचा अर्थ असा की आपल्याला मायक्रोसॉफ्टचे कोणतेही प्रोडक्ट्स मार्केटमध्ये नवीन लॉन्च झाले असतील किंवा काही ऑफर्स असतील ते आपल्याला ईमेल थ्रू कळवतील. जर आपल्याला मायक्रोसॉफ्टचे ईमेल नको पाहिजे असतील तर या बॉक्सवरती अनटिक करा. मी सध्या यावर यावरती टिक केलेला आहे आणि खाली इथे क्रिएट अकाउंट बटन आहे, यावरती क्लिक करा. आता तुम्ही इथे बघतायत की आपलं मायक्रोसॉफ्टचं अकाउंट क्रिएट झालेलं आहे. आता आपल्याला आपण जो ईमेल I D enter केला होता तो ईमेल I D आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. आता आपण ईमेल चेक करूया.
आता आपण जीमेलच्या ईमेल बॉक्समध्ये आलेलो आहोत. तर आता आपण इथे बघतोय मायक्रोसॉफ्ट टीमचा एक मेल आलेला आहे, तो आपण ओपन करूया. व्हेरीफाय अकाउंट करूयात. व्हेरीफाय. आता आपलं मायक्रोसॉफ्टचं अकाउंट हे व्हेरीफाय झालेलं आहे. तर आता तुम्ही इथे बघतायत इथे रेडी टू गो असा मेसेज आलेला आहे. आता हे मायक्रोसॉफ्टच्या आपण वेबसाईटवरती आलेलो आहोत. तर तुम्ही इथे मायक्रोसॉफ्टचे कोणतेही प्रोडक्ट किंवा डिव्हाइस बाय करू शकता. इथे मायक्रोसॉफ्टचे स्टोअर आहे, स्टोअर होम. आता तुम्ही इथे बघू शकतायत की इथे मायक्रोसॉफ्टचे ऑल प्रोडक्ट्स इथे अवेलेबल आहेत. मायक्रोसॉफ्टच्या या वेबसाईटवरती आपण आपल्याला काही प्रोडक्ट्स बाय करायचे असतील तर आपल्याला काही पैसे पेड करावे लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही मायक्रोसॉफ्टचे अकाउंट काढू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक अँड शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Tech Masala channel. Thank you.